सर्व अभियोग्यता धारकांचे VG9 अकॅडमीतर्फे सहर्ष स्वागत. मित्रांनो, ज्या कोणी विद्यार्थ्यांचे शिक्षक भरतीमध्ये निवड झाली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे तर अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे की शिक्षक भरतीबाबत माननीय शिक्षण आयुक्तालय यांच्याकडून एक पत्रक जारी झाले आहे आणि त्यामध्ये कागदपत्र पडताळणीबाबत सविस्तर खुलासा केला आहे. काय आहे सूचना आपण ते सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, काय आहे सूचना ते आपण सविस्तर पाहूया. माननीय शिक्षण आयुक्तालय यांच्यामार्फत ही सूचना जारी झाली आहे. तर पाहूया आपण. प्रति आयुक्त महानगरपालिका, मुख्य कार्यालय अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व शिक्षण अधिकारी, मुख्याधिकारी, नगरपालिका, नगर परिषद अध्यक्ष, सचिव, संबंधित खाजगी शैक्षणिक संस्था, मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्था. तर विषय काय आहे पाहू. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्रांच्या पडताळणीबाबत व पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत संदर्भ या ठिकाणी मित्रांनो सर्व GR दिले आहेत. जे काही GR pass झाले ते सर्व GR या ठिकाणी दिले आहेत. पवित्र पोर्टलवर मुखपृष्ठावरील उमेदवारांसाठी व्यवस्थापनासाठी वेळोवेळी दिलेल्या सूचना. उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टलवरील सूचना कृपया पाहाव्यात अशी सूचना आहे. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ कागदपत्रांच्या प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच्या आधारे पात्र आढळून आल्यानंतरच उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल. या संदर्भात आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदावर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आली आहे. तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांची शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा देण्यात आली होती. असे असले तरी राज्यस्तरावरून उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची पडताळणी करण्यात आली नाही.
पाचवा मुद्दा, शिक्षण सेवक पदभरतीसाठी दिनांक 26/10/2023 ते 22/1/2024 या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेली बिंदू नामावलीची व विषयनिहाय रिक्त पदांच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरातीत करण्यात आलेली होती. बिंदू नामावली गट विषयनिहाय रिक्त पदांच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनू अंतर्गत उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनांनी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देखील दिलेली आहे. सदर जाहिरातीस अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनामधील रिक्त पदाकरिता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारांमध्ये स्वतंत्रपणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवरील शिक्षण पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदू नामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवाराने स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जनरल मेरिट लिस्ट संस्थेच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पदाकरिता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यासच त्यांच्या नियुक्तीबाबतची पुढील कार्यवाही करण्यास आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेले कागदपत्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांची निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहितीच्या आधारावरच करण्यात येत आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्रांची काटेकोरपणे पडताळणी करणे आवश्यक आहे. 11वा मुद्दा, उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्रे प्रमाणपत्रे मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरवण्यात येणार नाही, याची कटाक्षाने नोंद घ्यावी. 12वा मुद्दा, समांतर आरक्षणाचा महिला आरक्षण वगळून दावा केलेल्या उमेदवारांबाबतीत कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या दाव्यांच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यांकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कार्यवाही करावी. उमेदवारांच्या मूळ कागदपत्राबाबत शंका संशय असल्यास त्याबाबतीत देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी तात्काळ करावी. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET गैरप्रकार प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन पुणे शहर येथे मित्रांनो, हे गुन्ह्यासंबंधी माहिती आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान निष्पन्न झालेल्या गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी 3/8/2022 दिनांक 14/10/2022 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केले आहे. सदर यादी पवित्र पोर्टल देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर यादीतील उमेदवारांची पवित्र पोर्टलमार्फत निवडीसाठी शिफारस झाली असल्यास अशा उमेदवारांची शालेय शिक्षण विभागात संकीर्ण अन्वये चारित्र्य पडताळणी केल्याशिवाय नियुक्ती देण्याची कारवाई करू नये. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय दिनांक 26/6/2023 अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षणसेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही, असे नियुक्ती आदेशान्वये नमूद करावे. उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करताना प्रामुख्याने खालील बाबी पाहाव्या. मित्रांनो, त्यानंतर हे संबंध शासन निर्णय आहेत. तर या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे उमेदवारांचे वय. शिक्षक या रिक्त पदाच्या जाहिरातीची पवित्र पोर्टलवर दिनांक 16/10/2023 पासून प्रकाशित झाल्या आहेत. म्हणजेच पवित्र पोर्टलवर जाहिराती सुरू झाल्याचा दिनांक 16/10/2023 उमेदवाराचे वय गणन करण्यासाठी विचारात घेण्यात आले आहे. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय संविनय 2023 प्र GR क्रमांक आहे मित्रांनो हा. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर नियमित वयाच्या तरतुदीमध्ये 2 वर्षाची सूट खुला प्रवर्ग 40 वर्ष, मागासवर्गीय 45 वर्ष देण्यात आली आहे. सदरची तरतूद सर्व स्थानिक स्वराज्य संस्थातील सर्व गट खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक गटातील पहिली ते आठवीकरिता विचारात घेण्यात आलेली आहे. सुलभ संदर्भासाठी वयाच्या सवलतीबाबत तक्ता जोडले आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी 9वी ते 12वी खाजगी शाळांच्या सेवा शर्थी नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. जन्मतारखेसाठी शालांत प्रमाणपत्र, परीक्षा, शाळा सोडल्याचा दाखला विचारात घेण्यात यावा. शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेच्या संदर्भात शासन निर्णय दिनांक 7/2/2019 मधील तरतुदी, शासन शुद्धीपत्रक. मित्रांनो, हे सर्व हे शासन निर्णय आहेत. तर हे पहिली ते पाचवीसाठी परिशिष्ट, आठवीसाठी परिशिष्ट ब, नववीसाठी दहावीसाठी परिशिष्ट क, 11वी 12वीसाठी परिशिष्ट ड विचारात घेण्यात यावे. यात 16.7 इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटासाठी उमेदवारांनी TET CTET paper first उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटासाठी गणित विज्ञान व गणित विज्ञान या विषयाच्या पदासाठी TET CTET paper 2 गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल व समाजशास्त्र या विषयाचा पदाकरिता TET CTET paper 2 समाजशास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर सहावी ते आठवी या गटातील मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी, कन्नड या विषयाच्या पदाकरिता TET CTET paper 2 गणित विज्ञान अथवा समाजशास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
त्यानंतर खाजगी व्यवस्थापनातील 9वी 10वीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये इयत्ता 11वी 12वीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराने स्वप्रमाणित केलेल्या माहिती तपासण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रांची पडताळणी करावी. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत, शालांत परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र, उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक प्रमाणपत्र इयत्ता पहिली ते पाचवी गटातील पदांसाठी, त्यानंतर D.Ed, D.El.Ed, DTEd, DTCH Belgaum गुणपत्रक प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा. मित्रांनो, बेळगाव गुणपत्रक प्रमाणपत्र हे महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डर जे काही उमेदवार आहेत त्यांच्यासाठी आहे. शिक्षक पात्रता परीक्षा TET CTET गुणपत्रक व प्रमाणपत्र लागू असल्यास, पदवी परीक्षा गुणपत्रक व पदवी प्रमाणपत्र इयत्ता 6वी ते 8वी, 9वी ते 10वी गटातील पदांसाठी. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेसाठी BLEd, BSEd, B.Ed, B.Ed, BPEd फक्त शारीरिक शिक्षण विषयासाठी, पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक व पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र 11वी 12वी गटासाठी, पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत MPEd इत्यादी बाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र गुणपत्रक आरोग्य शिक्षण विभाग या पदासाठी, स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील 865 गावातील रहिवासी असल्याचा दाखला. त्याचप्रमाणे मित्रांनो, जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास हे सुद्धा लागेल, आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास, समांतर आरक्षणातील लाभासाठी किमान 40% दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर समांतर आरक्षणातील लाभासाठी माजी सैनिक असल्याचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी पदवीधर अंशकालीन असल्याचे सक्षम प्राधिकारी तहसीलदार प्रमाणपत्र. त्यानंतर समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी भूकंपग्रस्त असल्याचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचा पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केल्याची पोचपावती, समांतर आरक्षणातील लाभासाठी अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, सन 1991ची जनगणना 1994ची निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, उन्नत गटात मोडत नसल्याचे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र लागू असल्यास, उमेदवारांच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा. त्यानंतर मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालय यांची याचिका क्रमांक आहे. त्यानंतर या निर्णयानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांनी अर्हता परीक्षेमध्ये पात्रताविषयक बाबीमध्ये सवलत घेऊन ती अर्हता प्राप्त केली असेल तर अशा उमेदवार त्याच्या मूळ संवर्गातून निवडला जाण्यास पात्र ठरेल. तर अशा प्रकारची कोणतीही सवलत न घेता अशा आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराने जर मी अर्हता प्राप्त केली असेल व अंतिम गुण मूल्यांकनानुसार असा उमेदवार खुला प्रवर्गातून पात्र ठरत असेल तर तो खुल्या प्रवर्गात समाविष्ट होऊ शकेल असे तत्व निश्चित झाले दिसून येत नाही. त्यानुसार शिक्षक पात्रता परीक्षेत आरक्षित प्रवर्गासाठी आलेली असलेली सवलत घेऊन पात्र ठरलेले उमेदवार त्यांच्या त्यांच्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. तर आरक्षित प्रवर्गातील ज्या उमेदवारांनी अशा कोणत्याही सवलत घेतलेली नाही असे उमेदवार गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानानुसार खुल्या प्रवर्गातून निवडीसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत, याची कृपया नोंद घ्यावी. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी TET CTET परीक्षेतून आरक्षणाचा लाभ घेतला आहे, कास्टमधून आरक्षणाचा लाभ घेतला आहे, तर असे उमेदवार फक्त त्याच कास्टमधील प्रवर्गातील जागांसाठी पात्र ठरतील. ओपन कॅटेगरीसाठी त्यांचा विचार होणार नाही असं थोडक्यात सांगण्यात आलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस प्रश्नांची संख्या कमी इत्यादी प्रकारे सवलतीचा लाभ देण्यात आलेला आहे. अशा उमेदवारांकडे स्व प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेले दिव्यांग प्रकारचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करावी. जर दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गातून झाली असेल तरीही अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी, याबाबत ही सूचना आहे. उमेदवारांच्या पडताळणीची कागदपत्राची पडताळणी, पात्र उमेदवारांची कारणे, उमेदवारांना रुजू अहवाल इत्यादीबाबत पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करून आवश्यक त्या नोंदी असल्याचे लॉग इन कराव्यात. तर मित्रांनो, हे थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे होते आणि ते सविस्तर आपण समजून घेतले आहेत. या ठिकाणी शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र शासन सूरज मांढरे सर यांची सही आहे. त्यानंतर खाली सर्वत्र विभाग शिक्षण विभागाला पाठवलेली खातरजमा आहे, प्रत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही थोडक्यात सूचना होती. शिक्षक पात्रता परीक्षा, त्या संदर्भात टेट परीक्षा, त्याचबरोबर शिक्षक भरतीमध्ये आवश्यक कागदपत्रे याची सविस्तर खुलासा या ठिकाणी केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.